निवडणुकीला सामोरे जाताना विकास हा एकमेव अजेंडा घेऊन आपण जनतेसमोर जात आहोत. समोरच्या उमेदवाराकडे कुठलेही व्हिजन नाही. याउलट सिन्नर शहरात राबवलेली कडव्या याची पाणीपुरवठा चुकीची झाली, असा प्रश्न त्यांच्याकडून पसरवला जात आहे. टाकेद गटात क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा उभारण्याबरोबरच नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून सिन्नरच्या पूर्व भागाला पाणी देण्याचे आश्वासन हे महाशय देत आहेत. अरे बाबा, या सर्व गोष्टी मी केल्या आहेत. माझ्या जाहीरनाम्यात त्याचा उल्लेख आहे. माझा जाहीरनामा चोरण्यापेक्षा तुझं वेगळं काम आहे ते लोकांना सांग, अशी सडकून टीका कोकाटे यांनी सांगळे यांचे नाव न घेता केली. पत्र्याचे शेड म्हणजे एस टी स्टँड नाही. एस टी स्टँड काय असते ते एकदा सिन्नर बसस्थानकात जाऊन बघ, असा सल्ला त्यांनी दिला. लाचारी, हुजरेगिरी करून दलाली करायची, त्यातून संपत्ती मिळवायची, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा असे राजकारण करणाऱ्यांना या निवडणुकीत जनता धडा शिकवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कोकाटे यांच्यासारख्या कामाचा सर्वसामान्यांचे प्रश्न तडकाफडकी मांडणारा लोकप्रतिनिधी लाभणे हे टाकेदकरांचे भाग्य आहे. त्यामुळे एगाना निवडणुकीतही टाकेदकर भरभरून मतदान त्यांच्या पारडेत टाकतील. टाकेद गटाचा सिन्नर मतदारसंघात समावेश झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने विकास काय असतो हे बघायला मिळाले. टाकेद गटातील नऊगाव पाणीपुरवठा योजना, पिंपळगाव मोर ते वासाळी रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि प्रत्येक गावात विकासाची कामे आमदार कोकाटे यांच्या माध्यमातून मार्गी लागत आहे. सतत पाच वर्ष जो माणूस आपल्यासाठी काम करतो त्याच्यासाठी डोळ्यात तेल घालून काम करा. गेल्या वेळी असलेले साडेचार हजारांचे लीड यावेळी त्यापेक्षा दुप्पट राहील असा विश्वास यावेळी अनेकांनी व्यक्त केला. भागोजी नाईक, राया ठाकर, तंट्या मिल यांसारख्या अनेक आदिवासी समाजाच्या क्रांतिकारांनी सर्व समाजाच्या लोकांना स्वातंत्र्य मिळावे या उद्देशाने आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. या क्रांतिकारांचा इतिहास जाज्वल्य आहे. पुढच्या पिढीला तो अवगत व्हावा या उद्देशाने वासराळी परिसरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचे स्मारक उभारण्याची आपली संकल्पना लवकरच सत्यात उतरेल. हे स्मारक टाकेद गटाची वेगळी ओळख निर्माण करेल असा विश्वास आमदार माणिकराव कोकाटे यांनी यावेळी झालेल्या प्रचार दौऱ्यात व्यक्त केला. एस एन न्यूज साठी यश धनगर.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून हे प्रचार दौरा आपल्या पिंपळगाव डुकरामध्ये सन्माननीय विद्यमान आणि भावी आमदार सन्माननीय ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब या निमित्तानं आपल्याला भेट देण्याकरता आलेले आहे. मी आपला फार जास्त वेळ घेणार नाही, कारण इथंच साडेनऊ ते दहाचा टाइम होता, परंतु लोक भेटत असतात, निघता येत नाही आणि प्रत्येक ठिकाणी गेलं म्हणजे मग स्वागत होतंय, दोन शब्द बोलायची पाळी येते आणि म्हणून खूप उशीर होतोय. पण ठीक आहे, मला एकच सांगायचंय की महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आपण बघतोय, गेल्या पाच वर्षामध्ये किती मोठी उलथापालथ, किती मोठी गडबड होती, कोण काय म्हणतो, कोण कुठे जातो, कोण कुठे जातो, हे सर्व आपल्याला माहित आहे. परंतु एक मतदारसंघाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून वरती काय चालतंय याच्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय आहे असा ज्यांचा दृष्टिकोन आहे असे आपले सन्माननीय कोकाटे साहेब. कारण काही लोक अपप्रचार करतात की इकडे निवडून येतात, तिकडे जातात, तिकडे निवडून येतात, तिकडे जातात, इकडे, हा अपप्रचार आहे. परंतु ज्या वेळेला आपण सर्वजण ज्या आमदारांना विधानसभेमध्ये पाठवतो, आपण महाराष्ट्राची काळजी करण्यापेक्षा आपल्या मतदारसंघाची काळजी कोण करते, आपल्या मतदारसंघामध्ये काय विकास करता येईल, कसा विकास करता येईल, त्या दृष्टीनं जिथं काय आणता येईल अशा दृष्टीनं साहेबांचा खूप मोठा दृष्टिकोन असतो.
सन्माननीय मान्यवर, इगतपुरी तालुका, सिन्नर तालुका, नाशिक जिल्ह्यातून आलेले अनेक माझे सहकारी, आपल्या पिंपळगावचे दोन्ही या ठिकाणी दोन्ही तिन्ही उपस्थित असलेले मान्यवर, गावातले सर्व ग्रामस्थ आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच मी माफी मागतो की खूप उशीर झाला इथे यायला. सकाळी साडेनऊचा वेळ होता, परंतु उमेदवार म्हटलं की सकाळी सकाळी लोकांची विजिटर्सी येऊन गर्दी उभी राहते आणि त्यातून बाहेर पडता पडता एकदम नाकीनऊ येऊन जातो. आणि आता शेवटच्या टप्प्यामधली निवडणूक असल्यामुळे या भागातले काही पाच सात गावं शिल्लक राहिली. तीन वाजता दुपारी नरहरी झिरवळ साहेबांची एक मिटिंग आपण या ठिकाणी सभा लावलेली आहे टाकेला. त्यामुळे धावता दौरा करून आपल्याला गावाला भेट देणं महत्वाचं आहे. गावच्या लोकांचा निर्णय झालेला आहे, गावच्या लोकांनी एकमुखी पाठिंबा दिला आहे. नामदेवराव आहे, कचरू पाटील आहे, दुसरे कचरू पाटील आहे. त्यामुळे गावातले अंतर्गत काही थोडेफार मतभेद असतील तर ते बाजूला ठेवून सर्व गावाने एकमताने जो निर्णय घेतला आहे तो प्रचंड स्वागतार्ह आहे. या भागामध्ये अगदी शिर्डीपासून तर साकूर फाट्यापासून तर सगळ्या गावांमध्ये जेव्हा मी फिरतो तेव्हा गावांमध्ये प्रामुख्याने फार मोठा उत्साह लोकांच्या या ठिकाणी निवडणुकीच्या मध्ये दिसून येतो. मला मला तर बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की प्रचाराची निवडणूक आहे की विजयाची निवडणूक आहे. त्याच्यामुळे विजयाची मिरवणूक म्हणायची तर त्या यापेक्षा आणखी विजयामध्ये दुसरं वेगळं काय करणार आहे. म्हणजे अशा प्रकारचं वातावरण या भागामध्ये मला टाकेद गटामध्ये बघायला मिळालं. मी दहा पंधरा वर्ष या भागाचं दहा वर्ष मी नेतृत्व केलेलं आहे, पण नेतृत्व करत असताना या भागातले खूप दिवसापूर्वीचे राहिलेले प्रश्न या ठिकाणी कसे कायमस्वरूपी मार्गी लागतील हाच मी प्राधान्याने या ठिकाणी विचार केलेला आहे. शेतीच्या पाण्याचा प्रश्न जरी निघाला तर कचरू पाटील म्हणतात ती गोष्ट खरी आहे. विजेचा खूप मोठा प्रश्न या भागातल्या शेतकऱ्यांसाठी आहे आणि त्यासाठी नवीन दोन तीन सबस्टेशन मी मंजूर केले. एक विंचूरचं काम सुरू झालेलं आहे, तिथून एक्सप्रेस लाईन या ठिकाणी टाकून थेट नाशिकवरून शिंद्यावरून एक्सप्रेस लाईन येऊन आणि ती साखर फाट्याला या ठिकाणी येणार आहे. आणि आणि दुसरं ज्या बरवडीला नवीन तेहतीस केवीचे एक सबस्टेशन मंजूर केलेले आहे, त्या वा जागेच्या संदर्भामध्ये तिथं घोर या ठिकाणी घातलेला आहे, तो घोर सुद्धा मी एक दोन चार आठ दिवसात मिटवतो आणि आठ दहा दिवसात तिथे नवीन सबस्टेशन या ठिकाणी सुरू होईल. जमलं तर आपल्याला पाच पट्ट्यावरून एकशे बत्तीस केवीचं सबस्टेशनवरून आपल्याला एकदा लाईन घेता येईल. त्यामुळे लाईटचा प्रश्न आपल्याला भविष्यकाळात निकाली काढायचा आहे. आणि हे जे रस्ते झालेले आहेत, या रस्ते पण मी काय फार रस्त्यात समाधानी नाही. ठेकेदार अत्यंत नालायक आहेत, काम खराब करतात, आपले लोक अडवत नाही. मी दहा वेळा सांगितलं काम बंद करा, पण तुमच्याकडनं काही लक्ष देत नाही. ते ठेकेदार आपलं त्याचं काम करतात, चोपून जातात, निघून जातात. पण या पुढच्या काळामध्ये सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याच्या संदर्भात माझा विचार आहे. इथून अगदी साखर फाट्यापासून तर टाकेलपर्यंत हा संपूर्ण रस्ता आणि आतमध्ये अप्रोच रोड गावामध्ये तो सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे. ज्याप्रमाणे आपण सिनीतला केलं त्या धर्तीवर या सगळ्या भागामध्ये सगळे रस्ते मी आता या पुढच्या काळामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे करणार आहे, जेणेकरून पन्नास पन्नास साठ साठ वर्ष हे रस्ते कधी खराब होणार नाही आणि आपल्याला दळणवळणाच्या दृष्टीने, शेतीमाल बाहेर काढण्याच्या दृष्टीने या ठिकाणी निश्चितपणे मदत होणार आहे. त्यामुळे रस्ते, वीज आणि पाणी, पाणी तर आपल्याकडे बहुतांश आहे आणि आता जे पाणी नदीजोड नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून येणार आहे त्यामुळे आपण धरणे कायम धरले राहणार आहे. आता तरी ठीक आहे, कारण टनेलमधलं पाणी इथे येणार आहे अप्पर आपल्या या लोअर कडवामध्ये टाकेजवळ, आणि टाकेजवळ पाणी पडल्यामुळे टेल एकदम पॅक या ठिकाणी आपल्याला पाणी कायमचं राहणार आहे. आणि इकडे इकडे तिकडे मोटर पंप करणार आहे, इकडून ग्रॅव्हिटीने पाणी येणार आहे. त्यामुळे हा हे धरण कायमस्वरूपी या ठिकाणी पॅक राहणार आहे. त्यामुळे मोटरी तुम्हाला खाली न्यायची गरज पडणार नाही, कायमस्वरूपी तुमचं काम या ठिकाणी झालेलं आहे नदीजोड प्रकल्पामध्ये. त्यामुळे सर्वात जास्त फायदा तुमच्या भागाचा आहे, त्यामुळे त्यातही आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, कारण आपल्याला पूर पाणी तर भरपूर असतं, पूर पाणी नदीला वाहून जातं या मराठवाड्याला, ते पूर पाणी आपल्याला उचललं तरी सिन्नरला खूप झालं आहे, कारण सिन्नरला आता आणि देवनदीचं पाणी वळवलं तरी चाळीस गाव पाण्याखाली आहे आणि तरी अजून बाकीच्या सुविधा नाही. बाकीच्या सर्व सुविधा निर्माण केल्या तर महिना दोन महिना देवनदी वाहिली तरी आमचं काम होऊन जातं. वाटेल आम्हाला पाच टीएमसी पाणी तिकडून उचलून आणायचं आहे, त्यामध्ये जे काही पाणी लागेल ते या परिसरात आपण या ठिकाणी युटिलाइज करणार आहे. अप्पर कडाच्या माध्यमातून सुद्धा पाण्याचे भांडे निर्माण करून ठेवायचे. उद्या भविष्यकाळामध्ये दुष्काळ निर्माण झाला, भविष्यकाळामध्ये पाऊस कमी पडला, कारण आपण मराठवाड्याच्या वरती आहोत. आपण जर आपलं पाणी आरक्षित करून अडवलं नाही तर आपल्याला भविष्यकाळ अत्यंत वाईट आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी कसा असावा की त्याने भविष्याचा वेध घेतलेला असावा. भविष्याचा वेध घेऊन जो काम करतो त्याला लोकप्रतिनिधी म्हणतात. ठीक आहे, वैयक्तिक चार दोन प्रश्न आपले कदाचित राजकीय दृष्ट्या इकडे तिकडे होऊ शकतील, त्या बाबतीत माझं काही फार दुमत नाही, पण तरी सुद्धा सर्व समाजाचा विचार करून आणि त्यांचं भविष्य या ठिकाणी पुढच्या पिढीचा विचार करून जे आपण कामाचं नियोजन करतो ते नियोजन या भागातल्या सर्व ग्रामस्थांना आणि आमच्या तरुण मित्रांना या ठिकाणी कामाला आलं पाहिजे. एवढंच नाही तर आपल्याबरोबर असलेले जे गावातले आदिवासी बांधव आहेत, छोटे मोठे समाजाचे लोक आहेत, यांनाही आपल्याला प्रवाहाच्या बरोबर विकासाबरोबर या ठिकाणी घेतलं पाहिजे. त्यांची सोय जर झाली तर खऱ्या अर्थानं गुढ्या गोविंदानं आपले गावं सुजलाम सुफलाम या ठिकाणी होणार आहे आणि ते काम आपण या ठिकाणी नक्की करावं अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये घड्याळासमोरचं बटन दाबून राहिलेले आपले काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, आपल्या भागाचा नावलौकिक निर्माण करण्यासाठी आणि आपला सिन्नर विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रात नंबर एकचा करण्यासाठी आपण सर्वांनी मला शुभेच्छा द्याव्या, शुभाशीर्वाद द्यावे आणि मतदानाच्या माध्यमावर मतदानाच्या माध्यमातून प्रचंड असं मताधिक्य अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता. त्या गावात फार विरोध नाही आपल्याला, तुमचे चिरंजीव पण आमच्या बरोबर आहे, ते पण काम करताय, त्यामुळे आता काही फार अडचण मला दिसत नाही, पक्षाची अडचण नाही, कारण तुमच्या काही पक्षाचा कोणी उमेदवार नाही इथं. इथं जो उमेदवार आहे तो असा जी ऊस तपासणा घेतलेला आहे आणि त्या उमेदवाराचे पद काय आहे हे पण तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यामुळे असे उमेदवार समाजामध्ये येऊन विधानसभा निवडून मिळवणं ही सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टीने शर्मेची बाब आहे. कारण ज्यांचा इतिहास नाही, ज्यांचं धंदा एकमेव आहे आणि पैसा आणि जात या जोरावर जर जे कोणी निवडणूक लढून पाहत असेल तर अशा लोकांना खड्यासारख्या बाजूला काढलं पाहिजे. ही जबाबदारी आपण येत्या वीस तारखेला पार पाडाल अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करून मला या ठिकाणी येण्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो आणि